घरात कितीही गोडाधोडाचं असलं तरी भाऊबीज म्हटलं की आपण त्यातल्या त्यात काही ना काहीतरी स्पेशल बनवत असतो किंवा ते बाजारातून घेऊन येतो. ही काजू कतली बघा ना, अगदी मिठाईच्या दुकानामध्ये भेटते तशीच बनवून झालेली आहे. जितका वेळ मिठाई आणण्यासाठी तेवढ्याच वेळामध्ये ही घरी बनवून होते. बरं, अगदी तीच चव आहे, तेच टेक्स्चर आहे आणि बनवायला अतिशय सोपी. कमीत कमी वेळामध्ये आणि मोजक्या साहित्यामध्येही बनवून होते. त्याचबरोबर हे काजू रोल देखील बनवलेले आहे. ते तर बनवायला अतिशय सोपे. एकाच वेळी आपण 2 स्वीट बनवत आहोत. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे मी पाव किलो इतके काजू घेतलेले आहेत. काजू घेताना असा पटकन तोडला तर तुटला गेला पाहिजे. काजूमध्ये हलकासा क्रंच असावा, फ्रीजमध्ये स्टोअर केलेले अजिबात नको. आता जितके काजू आहेत तेवढी साखर घ्यायची आहे. पाव किलो काजू तर पाव किलो साखर, 50 ग्रॅम इतकी मिल्क पावडर घ्यायची आहे. मिल्क पावडर नसेल तर डेअरी व्हाईटनरचे पॅकेट घेतले तरीही चालेल. आणि 8 ते 10 वेलची, एवढंच साहित्य. तर सुरुवातीला आपल्याला हे काजू मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहेत, म्हणून एकसारखा मिक्सर नाही फिरवून घ्यायचा. एकतर भांडं गरम होईल, शिवाय काजूही तेलकट होतील व तितकीशी फाईन अशी पावडर होणार नाही. आपल्याला हे पल्स मोडवरच एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, काजूची बारीक अशी फाईन पावडर झालेली आहे. आता ही पावडर आपण बारीक चाळणीने चाळून घेऊयात. तर इथे मी स्ट्रेनरचा वापर नाही केला आहे, मोठी चाळण घेतलेली आहे पुरणाची, त्याने पटपट उरकलं जातं आणि काजू तेलकट असतात ना, अशी मोठी चाळणच बरी. आता ही भरड आहे ना काजूची, कुठल्या तरी ग्रेव्हीमध्ये ॲड करता येईल, ती काही वाया जाणार नाही. आता या काजू पावडरमध्ये 50 ग्रॅम इतकी मिल्क पावडर ॲड केली आणि आता हे मिक्स करून आपण साईडला ठेवून देऊयात. तर गॅसवर मी छोटं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये वाटीभर इतकी साखर घातली. जेवढी वाटी साखर आहे त्याच्या निम्मं पाणी घालायचं. गॅस ऑन केला आणि आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला एकसारखं हे ढवळत राहायचं आहे. साखर वितळली की लगेच आपण त्याच्यामध्ये दूध घालून घेऊयात. तर दुधामुळे काय होतं, छोटी मोठी कचरा असते ना साखरेमध्ये, ती निघायला मदत होते. एक छानशी उकळी आलेली आहे. आता त्यात लगेचच मी हा लिंबूरस देखील घातला. तर लिंबूरस घालणंसुद्धा गरजेचं आहे. आपण एक तारी पाक करतोय तर साखरेचे कण नको जमा राहायला, साखरेचे क्रिस्टल नको जमा राहायला, म्हणून हा लिंबूरस घातला तर ते जमा राहत नाहीत. आता छान अशी उकळी आलेली आहे. हा पाक मी आता या पॅनमध्ये गाळून घेते. तर साखरेवरची मळी काढताना सुद्धा उशीरच होतो, त्याच्यापेक्षा गाळणीने एकदम गाळून घेतलं तर सोपं पडतं. आता पुन्हा त्याला आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी एकसारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे पाक चांगला शिजला जाईल. 4 मिनिटांपर्यंत पाकाला व्यवस्थित उकळी आली की आपण पाक चेक करायला घेऊयात. तर इथे ना चमच्यावर असं ड्रॉप बघत पेसण्यापेक्षा प्लेटवर सरळ घालून घ्यायचं. तर घातल्या घातल्या लगेच नाही चेक करायचं, त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर आपण चेक करायला घेऊयात. तर इथे 1 मिनिट झाला आहे, थोडंसं थंडही झालं आहे, आपण चेक करून बघूयात. अजिबातच तार धरली जात नाही. आपला पाक काय अजून बनलेला नाही, त्याला अजून 2-3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर पुन्हा मी 2-3 मिनटं असे एकसारखं ढवळत राहते आणि त्याच्यानंतर बघा पुन्हा आपण याला प्लेटमध्ये घालून घेऊयात.
आता थंड झालं आहे, बघूया चेक करून. तर बघा लगेचच तार बनली जाते, म्हणजे आपला पाक बनलेला आहे. गॅस बंद केला, त्याच्यात थोडंसं तूप घातलं, फक्त अर्धा चमचाच तूप आहे. आणि गॅस बंद करून आपण ही काजू पावडर ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. तर लक्षात घ्या, मी गॅस बंद ठेवला आणि हे मिक्स करून घेते, नंतर आपण गॅस ऑन करूयात. तर मिक्स केल्यानंतर मी गॅस ऑन केला आहे. आता बघा हे मिश्रण तुम्हाला सुरुवातीला थोडंसं पातळ वाटेल आणि आपल्याला हे एकसारखं ढवळत राहायचं आहे. तर इथे बघा पॅनच्या तळाशी आणि असं साईडला जास्त मिश्रण लागू द्यायचं नाही, एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इतकं तूप घातलं, थोडीशी वेलची पावडर घालून घेतली आणि पुन्हा आपण याला आता एकसारखं एकजीव करत राहूयात. तर इथे बघा मिश्रण थोडंसं घट्टसर झालंय, पण ते बरोबर बनलंय का नाही त्याच्यासाठी काय करायचं, तर या प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आणि पुन्हा चमच्याने आपण आता हे तव्यामधलं जे आहे मिश्रण त्याला एकसारखं ढवळत राहूयात. तर मिश्रणसुद्धा घातल्या घातल्या लगेच नाही चेक करायचं, 1.5-2 मिनिटासाठी थंड होऊ द्यायचं आणि मग चेक करायचं. तर बघा माझ्या हाताला अजिबात चिकटत नाहीये, व्यवस्थित गोळा बनला जातोय. तर तुम्हाला ना गॅस ऑन असताना हे मिश्रण कळणारच नाही की कितपत बनलं गेलं आहे. अगदीच गॅसवरती घट्टसर गोळा करून नाही घ्यायचा, मग तो अजून जास्त घट्ट होतो उतरल्यानंतर, थंड झाल्यानंतर. हे असं इतपत असलं की गॅस बंद करायचा, खाली उतरवून ह्याला पुन्हा आपण 5 ते 6 मिनिटासाठी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तवा गरम असतो आणि हे असं एकसारखं थंड होत राहतं. तर बघा सुरुवातीला उतरल्या उतरल्या चमच्याला चिटकत होतं हे आणि आता बघा चमच्याला शिवून पण घेत नाही मिश्रण, आता व्यवस्थित सेट झालं आहे. तर इथे बघा मी बटर पेपरऐवजी पॉलिथिन पेपर घेतलेला आहे. बटर पेपर लगेच चुरगळला जातो आणि मिश्रण काही इतकं जास्त गरम नाही आहे, कोमटच आहे. तर आता हे व्यवस्थित असं मळून मळून मिक्स करून घेऊयात. तर जवळजवळ एक 3-4 मिनटं आपल्याला असं मिश्रण हे मळून घ्यायचं आहे. तर हे बघा किती सॉफ्ट असं मळून झालेलं आहे. त्याचा आता लांब असा जाडसर रोल तयार करून घेते. थोडासा पोर्शन हा काढून ठेवते साईडला आणि आता हे शिल्लक राहिलेलं आहे तर त्याचा पुन्हा गोळा करून मोठा असा गोळा लाटून घेऊयात. तर इथे मी लाटण्याला सुद्धा तेल तूप काही लावलेलं नाही, हे असं पॉलिथिन पेपरने व्यवस्थित लाटलं जातं आहे. साईडच्या कडा बघा अजिबात चिरत नाही आहेत, म्हणजे आपलं मिश्रण हे व्यवस्थित बनलं गेलं होतं. थोडंसं हाताने ह्याला आपण आयताकार करून घेऊया आणि पुन्हा लाटून घेऊयात. तर इथे बघा व्यवस्थित असं लाटून झालेलं आहे आणि हा इतका थिकनेस ठेवलेला आहे. आता याला 10 मिनटं सेट झालं की याच्यावरती चांदीवर्क लावून घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित बसलं जातं आणि हे ऑप्शनल आहे पण ते छान दिसतं. आणि आता इथे माझ्याकडे एक पॅलेट नाईफ आहे किंवा अशी एखादी स्केल तर घरामध्ये असतेच, तर तिच्या साहाय्याने आपण आता कटरने हे उभे कट देऊन घेऊयात. तर सुरुवातीला आपण उभे कट देऊन घ्यायचे आहेत. हे साईडचा भाग आहे तो काढून घेऊयात आणि आता त्याच्याच सरळ खाली तिरके कट देऊन घ्यायचे, म्हणजे डायमंड शेप येतो.
तर इथे बघा अजूनही सॉफ्ट आहे, थोडंसं फॅनखाली ठेवावं लागेल. तर सुंदर अशी काजूकतली बनवून झालेली आहे. थोडंसं फॅनखाली ठेवते. आता हा जो साईडचा होता ना भाग कट केलेला, तो काही वाया नाही घालवायचा. त्याच्यामध्ये मी 25 ग्रॅम इतकी पिस्ता पावडर घातलेली आहे. 2-3 ड्रॉप ग्रीन कलर घालून त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्याचासुद्धा आपण एक पातळ लांब असा रोल तयार करून घेऊयात. तर हे तर सोपं आहे, यात काही अवघडच नाही. आता याचे समान 3 भाग करून घेते. हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आता. आणि हा सुरुवातीचा पोर्शन होता बघा आपण जो काढून ठेवला होता, त्यालासुद्धा आपण आयताकार पातळ असं लाटून घेऊयात. तर त्याला काही जाड नाही ठेवायचं, पातळ असं लाटून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये हा ग्रीनवाला आहे ना पिस्ता रोल, तो भरून घेऊयात. त्याला असं व्यवस्थित रोल करून कट करून घेऊयात. तसं व्यवस्थित कवर करून घेणं गरजेचं आहे. जो पिस्तावाला आहे ना ग्रीनवाला, तसं बाहेर दिसला नाही गेला पाहिजे, म्हणून असं व्यवस्थित कवर करून रोल करून घ्यायचं. आता ह्या रोलला आणखीन जास्त पातळ आणि लांब सडक असं करून घेऊयात. तर इथे मी एकाच साईजचे 3 असे काजू रोल बनवले आहेत, त्याला चांदीवर्क देखील लावून घेतले. आता 2-2 इंचाच्या अंतरावरती आपण याला असं कट करून घेऊयात एकाच साईजमध्ये. तर किती सोपे आहेत बघा. तर इथे सगळे असे कट करून झालेले आहेत, थोडे सॉफ्ट आहेत, फॅनखाली ठेवले 10 मिनिटांसाठी की सेट होतील. आणि इथे काजू कतलीसुद्धा सेट झालेली आहे. जवळजवळ पाव किलो काजूमध्ये 400 ग्रॅम इतकी बनवून झालेली आहे. अगदी बाजारात भेटते तशीच चव आहे, तेच टेक्स्चर आहे. आणि इथे हे काजू रोलसुद्धा ते तर बनवायला अगदी सोपे आहेत. तर हे दोन्ही स्वीट बनवायलाही सोपे आहेत आणि झटपट बनणारे आहेत. आता यासाठी जे काही सामान, ज्या काही टिप्स आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करत चला. रेसिपी आवडली तर करून बघा. Thank you.